काय आहे? तर पहिलेच विचारणार आहे अष्टपैलू. हात वर करा अष्टपैलू. सांग भाविका.
सर्व गुण संपन्न.
हा. अकलेचा कांदा. सांग चिन्मय.
अत्यंत मूर्ख माणूस.
बरोबर आहे. गर्भ श्रीमंत. गर्भ श्रीमंत सांग
जन्मापासून गरीब.
बरोबर आहे. जन्मापासून श्रीमंत.
श्रीमंत.
गर्भश्रीमंत म्हणजे जन्मापासून श्रीमंत. गंगा यमुना. आराध्या, जोरात सांग. अश्रू. त्रिशंकू. सांग लक्ष.
धड ना इकडे धड ना तिकडे.
बरोबर आहे.
बदला बदलाने.
कधी न बदलणारे. कधी न बदलणारे. अंश.
बोला हो म्हणणारा.
बरोबर आहे. पांढरा कावळा. सांग लक्ष.
निसर्गात नसलेला वस्तू.
सांग चिन्मय. तुरुंग. तुरुंग. हा. सांग पाच.
अत्यंत गरीब स्त्री.
बस खाली. श्री गणेश. आराध्या.
प्रारंभ.
हा.
प्रारंभ.
प्रारंभ. जोरात सांगायचं प्रारंभ. श्री गणेशा करतो ना आपण कोणत्याही कामाचा प्रारंभ म्हणजे सुरुवात. सुरुवातीला आपण कोणताही कार्यक्रम असला तर गणेशाची पूजा करतो ना, म्हणून श्री गणेशा म्हणजेच प्रारंभ. प्रारंभ, सुरुवात. Clap clap.